केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या धोरणांतर्गत राज्यातील, देशातील सर्व शेतकरी बंधूंना एक सोयाबीन, मूग आणि उडीद ही जी मुख्य पिकं आहेत यांची खरेदी, या खरेदी अंतर्गत शेतकऱ्यांना संबंधित नोडल एजन्सीने आव्हान केलं. त्या माध्यमातून खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ ही सब एजन्सी म्हणून तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये तीन केंद्र निर्माण केलेली आहेत. त्यामध्ये खेड तालुक्यातील शेतकऱ्यांना असं आव्हान करण्यात आलेलं आहे, साधारणतः ऑक्टोबरमध्ये मूग, उडीद आणि सोयाबीन, मुख्यतः पीक आपल्याकडं सोयाबीन घेतलं जातं. सोयाबीनचा प्रति क्विंटल अठ्ठेचाळीस रुपये किलो ब्याण्णव पैसे, म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल पैशाने याची विक्री या ठिकाणी एकाधिकार खरेदी सिस्टीममध्ये घेतली जाते. त्यामध्ये त्या पेमेंटची व्यवस्था देखील साधारणतः बहात्तर तासामध्ये त्यांनी सांगितलेली आहे, परंतु पोर्टल हे बिनचूक असावं, त्याच्यामध्ये रिचेकिंग वगैरे याला कालावधी लागतो. साधारणतः पंधरा दिवसाच्या दरम्यानचं पेमेंट होईल. तत्पूर्वी सर्व शेतकऱ्यांना असं सूचित केलेलं आहे की आपला डिजिटल सातबारा आणि आटं, त्याचप्रमाणे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं खातेपुस्तक या संबंधी ही सर्व कागदपत्रक झेरॉक्स प्रती आपण इथं ऑनलाईन पद्धतीने नोंद करायच्या. त्यानंतर खेड तालुका संघामध्ये ऑनलाईन पद्धतीने नोंदी झाल्यानंतर आपल्या मोबाईलवर त्याचा मेसेज क-, दिला जाईल आणि मेसेजनुसार त्या शेतकऱ्याला असंही सूचित केलं जातं की तो माल चांगल्या प्रतीचा आणि त्यामध्ये चाळण मारलेला स्वच्छ आणि त्याची हवा किमान बाराच्या आत असावी, बाराच्या पुढं नसावी. म्हणजे ज्या मॉइश्चराइज मशीन आहे त्यामध्ये बाराच्या आतमध्ये या जर असेल तर आपल्याला त्या शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल असा या ठिकाणी भाव दिलेला आहे.
त्यानंतर देखील ज्या काही अशा पोर्टलमध्ये चुका असतात त्या शेतकऱ्याला त्याचे पेमेंट मिळावं त्यासाठी मुख्यतः त्यांनी आणखी मार्गदर्शक सूचना अशा केलेल्या आहे. एकत्र कुटुंब पद्धतीमुळं सातबारा एकत्र असतो, त्यामध्ये चुलत्याचं, भावाचं, बहिणीचं, इतरांचे नावं असतात, त्यामुळे एक तो सामूहिक फॉर्म आहे संमतीचा. त्यामध्ये त्या शेतकऱ्यांनीसुद्धा की त्याच्या खात्यावर त्याची रक्कम तशी अडकून पडू नये म्हणून त्यांचं एक संमतीपत्र देखील या ठिकाणी अर्ज आहे उपलब्ध, त्याप्रमाणे तो अर्जही भरून द्यावा. साधारणतः चारशे शहाऐंशी ते पाचशे शेतकऱ्यांनी इथं नोंदी केलेली आहेत. त्यामध्ये जस जशा सूचना येतील शासनाच्या त्याप्रमाणे ऑनलाईन रजिस्ट्रेशन किती झाले त्यापैकी जसजसे माल इथं या ठिकाणी येईल त्याप्रमाणे त्याचं इथं वजन केलं जाईल, वजनाप्रमाणे त्याला त्याच्या भावाची हमी दिली जाईल आणि त्यानंतर जो शेतकऱ्याचा माल इथं शिल्लक राहील तो भोसरी वेअर हाऊसला गोडाऊनमध्ये खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ या ठिकाणी त्याची व्यवस्था कर्मचाऱ्यामार्फत मान्य संचालक मंडळ, व्यवस्थापक कमिटी या ठिकाणी यांच्या देखरेख यांच्या नियंत्रणाखाली संस्थेचं अत्यंत पारदर्शी काम या ठिकाणी नाफेड सोयाबीन खरेदीच्या योजनेचं काम चालू राहील. आणि हे सर्व शेतकऱ्यांना पुन्हा आवाहन करण्यात येत आहे की ज्या शेतकऱ्यांनी नोंदी अद्याप केलेल्या नसतील त्यांनी त्यांचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ या ठिकाणी खेड मार्केट यार्डच्या आवारात येऊन या ठिकाणी आपली नावं नोंद करावी आणि या पिकाचा मुख्यतः या पिकाचा लाभ घ्यावा अशी एक या ठिकाणी आज कळकळीची विनंती करत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आजचं या सोयाबीन मूग उडीद या संबंधित पिकाच्या याचं धानचं खरेदी विक्रीचं केंद्राचा शुभारंभ करत असताना या ठिकाणी आपल्या तालुक्याचे खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय देवेंद्रजी बुटे पाटील यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे चेअरमन माननीय नामदेवरावजी कलवडे साहेब, त्याचप्रमाणे बाळासाहेब राळे संचालक ह्या ठिकाणी बाकी आनंदरावजी काळे साहेब, त्याचप्रमाणे व्यवस्थापक नानासाहेब टाकळकर, विविध गावचे सोसायटीचे चेअरमन, तिनेवाडी गावचे चेअरमन, त्याचप्रमाणे सदस्य, इतर शेतकरी या ठिकाणी संबंधित नाफेडचे अधिकारी, फेडरेशनचे अधिकारी हेही या ठिकाणी उपस्थित राहिलेत. कामाचा शुभारंभ या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. तरी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे की या संधीचा अवश्य लाभ घ्यावा आणि या योजनेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असे मी पुनश्च
उद्या मतदानामुळं बंद राहील, नाहीतर रविवार सहित चालू राहील.
एका शेतकऱ्याला म्हणजे एका लाभार्थ्याला किती क्षेत्राला किती अं, किलोचं अं, सोयाबीन तुम्ही घेणार?
साधारणतः ह्या शेतकरी ह्या योजनेमध्ये व्यापाऱ्याचा शिरकाव होऊ नये म्हणून त्यांनी साधारणतः एक गुंठ्याला तेरा किलो म्हणजे चाळीस गुंठ्याचा एक एकर, तेर चौक बावन्न, साधारणतः पाचशे किलो हा एका शेतकऱ्याचा माल या ठिकाणी त्याचा तो लाभ, म्हणजे जेणेकरून व्यापारी माल इथं आला नाही पाहिजे आणि तो शेतकऱ्याला लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी त्यांनी एक असं आपलं एक घालून दिलेला आहे नियम की किमान उत्पादन क्षेत्राच्या आधारावर की ते पाचशे किलो असावं, परंतु आपल्याकडे जादा क्षेत्र जादा उत्पादन निघतं आहे, त्यामध्ये सवलत मिळण्यासाठी संस्थेच्या वतीने त्यांना विनंती करण्यात येईल की तो शेतकरीच माल आहे आणि तो शेतकऱ्याचा माल तो काय परत घेऊ शकत नाही किंवा परत नेऊ शकत नाही. या संबंधीची पण संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून त्यातून एक मार्ग काढला जाईल.
शेतकऱ्याला बा बाजारभाव काय मिळणार आहे?
परंतु पाचशे किलोच बाजारभाव अठ्ठेचाळीस रुपये ब्याण्णव पैसे हा प्रति क्विंटल, पर तो चांगल्या पद्धतीचा हवा बाराच्या आतला प्रति किलो अठ्ठेचाळीस रुपये ब्याण्णव पैसे आणि चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल प्रति असा तो.
शेतकऱ्यांचे पैसे जास्तीत जास्त किती दिवसात मिळणार?
शेतकऱ्यांचे पैसे त्यांचं धोरण आहे की किमान बहात्तर तासाच्या आत आम्ही बिनचूक पोर्टल झालं तर ते पेमेंट अदा केलं जाईल. तत्पूर्वी त्याचं रिचेकिंग, चेकिंग, अकाउंटमध्ये दोष वगैरे आपण मिनिमम कमाल किमाल पंधरा दिवस आपण त्याचं या संबंधीचं पेमेंट त्यांचं बँक खातं घेतलेलं आहे, त्या बँक खात्यावर परस्पर त्यासाठी जमा होईल, त्यामुळं त्याही बाबतीत काय अडचण नाही आहे.
पेमेंट कशा स्वरूपात, म्हणजे आपल्याकडे येणार आहे की बँकेत? खरेदी विक्री संघामध्ये खरेदी करणार आणि पेमेंट त्यांच्या खात्यावर.
होय, हो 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 शेतकऱ्याच्या खात्यावर जाणार.
किती लोकांचं नोंदणी झालेली आहे?
आत्ता साधारणतः चारशे शहाऐंशी लोकांची आहे, परंतु जसजसे या ठिकाणी येईल शेतकऱ्याच्या नोंदणी त्याही चालू आहेत. तीस अकरा दोन हजार चोवीसपर्यंत नोंदणीची त्यांनी मुदत वाढवलेली आहे. पूर्वी चौदा अकरा होती, आता तीस अकरा केलेली आहे. शेतकऱ्यांना असं आव्हान करण्यात येतं की जास्तीत जास्त तुम्ही या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घ्या तीस अकरापर्यंत, परंतु आत्ता चारशे शहाऐंशी ते मिनिमम पाचशेपर्यंतच्या नोंदी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत.
तीस अकरापर्यंत नोंदणी आणि खरेदी किती दिवस?
खरेदी सुरू जोपर्यंत शेतकऱ्याचा तीस अकरापर्यंत माल रजिस्ट्रेशन त्याचं होत नाही ऑनलाईन, जोपर्यंत तीस अकराला झालं आहे तिथपर्यंत तो माल घेतला जाईल. तर नंतर ज्या त्यांच्या सूचना येतील त्याप्रमाणे ते काम पुढं चालू ठेवलं जाईल किंवा त्यांच्या सूचनेनुसार नाफेडचं
एका एका दिवसात जास्त शेतकऱ्याला तर किती शेतकऱ्यांचं गेलं?
एका शेत जास्तीत जास्त आपण एक गाडी लोड करू शकतो. तो भोसरी गोडाऊनला चांगला निवड केला पाहिजे, चाळण मारली पाहिजे, त्याला लोडिंग अनलोडिंग हा इतर तज्ञांशुक जो मेहनतीचा हे तो वेळ आहे तो जातोय. त्यामुळं साधारणतः एक ट्रक तरी लोड झाला पाहिजे जेणेकरून भोसरीला तो वीस वीस जास्तीत जास्त अठरा ते वीस लोक दिवसाला खूप झाली.
शेतकऱ्यांची संख्या किती आली? तुम्ही नोंदणीप्रमाणे नंबर देऊन त्यांना
त्याला कळवलं जातं नोंदणीप्रमाणे, त्याची नोंदणी झाली असेल त्याला घरपोच त्याच्या मोबाईलवर मेसेज दिला जातो आणि त्या मेसेजप्रमाणे तो शेतकरी या ठिकाणी इथं घेऊन येईल. त्यामध्ये किमान दहा ते वीस असे शेतकरी दिवसाला ह्या पद्धतीने हा साधारणतः तीस चाळीस दिवसामध्ये तो कार्यक्रम चालू राहील. परंतु मुदत रजिस्ट्रेशन नोंदीची तीस अकरा त्यांनी वाढवलेली आहे.